अकोट तालुक्यातील सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या उमरा गावातील शेतकऱ्यांच्या पशुधनाची चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या संदर्भात दिलीप रामभाऊ मावलकार यांनी अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून पोलीस अज्ञात चोरट्यांचा शोध घेत आहेत. शेतीला जोड व्यवसाय म्हणून या भागातील शेतकरी पशुपालनाचा व्यवसाय करतात आणि पशुधन आपल्या सोयीनुसार शेतातील गोठ्यातच ठेवतात. याच संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी दिलीप रामभाऊ मावळकर यांच्या शेतातील दोन दुभत्या म्हशी शेतातून चोरून नेल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या प्रकरणी पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करून या चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता रामेश्वर कावरे, उमरा.
दिलीप रामभाऊ मावलकर, उमरा, तालुका अकोट. माझं शेत उमरा ते कोलवी रोडवर आहे. माझ्या शेतातून दोन म्हशी चोरीला गेल्या आहेत. ते दुधाचे आहेत. मी रिपोर्ट पण दिलेला आहे पोलीस स्टेशनला, पण प्रशासनानं काही अजून कारवाई केली नाही.
मकरमपूर दिलीप भाऊ मावलकर हे माझे मित्र आहेत आणि त्यांच्या या याच्यात ज्यां जे त्यांच्यावर संकट आलेलं आहे, त्यांच्याजवळ दोन म्हशी आहेत आणि पूर्ण कुटुंब त्यांचं त्या म्हशीवर अवलंबून आहे. त्यामुळे त्यांचे जे सोबत घडलं त्याच्यामुळे ते प्रशासनाच्या इकडे आतुरतेनं वाट पाहत आहेत की बा आपल्याला काहीतरी सपोर्टिंग म्हणून असं तसं करून, कारण उत्पुत्त सगळं आई वडील कुटुंब पूर्ण त्यांचं त्या म्हशीवर उदरपोषण आहे. त्यामुळे शासनाला माझे हात जोडून माझ्या दोस्तासाठी विनंती आहे की बा त्यांच्यासाठी पाठपुरावा करून काहीतरी तडजोड करून त्या चोरट्यांचा सलग पाठिंबा करून तडजोड करून त्यांचे जे नुकसान झालं त्यांच्याशी जसं थोडासा पाठलाग शासनाने करायला पाहिजे. माझ्या वतीनं धन्यवाद.